अनिल राऊळ. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिरशिंगे नंबर 1. माझ्या भाषणाचा विषय आहे मला आवडलेले पुस्तक मृत्युंजय. लेखक शिवाजी सावंत यांच्या लेखणीतून साकारलेली मृत्युंजय ही भव्य दिव्य अशी कादंबरी आहे. शिवाजी गोविंदराव सावंत हे मराठी कादंबरीकार होते. त्यांनी लिहिलेली मृत्युंजय ही पौराणिक कादंबरी मराठी कादंबऱ्यांमध्ये मानदंड मानली जाते. शिवाजी सावंत त्यासाठीच मृत्युंजयकार शिवाजी सावंत म्हणून ओळखले जातात. महाभारतातील सामान्यतः खलनायक म्हणून परिचित असलेल्या महावीर कर्णाच्या असामान्य व्यक्तिमत्वाचा मागोवा ही कादंबरी घेते. बऱ्याच कथा सर्वांनाच परिचित आहेत. नायक असूनही बहुतांशी सगळीकडे तो एक खलनायक भासतो. परंतु शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय कादंबरी हाती घेतली आणि जणू कर्णाचे जीवन नव्याने माझ्या मनात उलगडत गेले. कर्णासारखा दानशूर या भूमीवर कधीच नव्हता हे मुखपृष्ठावर रेखाटलेल्या चित्रावरून सिद्ध झाले. अनेक परिचित अपरिचित प्रसंगांशी आपली अगदी जवळून ओळख करून देते ही कादंबरी. मराठी साहित्यात शिवाजी सावंत यांच्याकडून मिळालेली आणखी एक देणगी. या कादंबरीचे पाहता क्षणीच नजरेस येणारे एक खास वैशिष्ट्य म्हणजे ही कादंबरी इतर कादंबऱ्यांप्रमाणे एकमुखी गोष्ट नाही. हे पुस्तक म्हणजे महाभारतातील विविध पात्रांच्या मुखातून पुस्तकाच्या प्रत्येक पानावर झरझर उतरणारा कर्णाचा जीवनपट आहे. बरेच वाचक या कादंबरीला देखणी कादंबरी असं म्हणतात. त्याची कारणं अनेक जरी असली तरी त्यापैकी सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पुस्तकात जिवंत भास निर्माण करणारी चित्रे. पुस्तकाचं मुखपृष्ठ अतिशय सुबक असून दानवीर तसेच धैर्यवीर कर्ण स्व दीनानाथ दलाल यांनी उत्तम साकारला आहे. त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव आणि देहयष्टीवरून तो अचूक साधला गेला आहे याची प्रचिती येते. मलपृष्ठावर स्वतः शिवाजी सावंत आणि त्यांना मिळालेल्या भारतीय ज्ञानपीठाच्या मूर्तिदेवी पुरस्काराचा देखील फोटो आहे. मृत्युंजय हे पुस्तकाचं नाव कर्णाच्या असीम जीवन संघर्षाचं प्रतिबिंब आहे हे जाणवतं. मृत्यूच्या महाद्वारात सुद्धा जीवनाचा धुंद विजय कर्णाने अनुभवला, म्हणूनच त्याच्या या भावकथेचे नावही आहे मृत्युंजय हेच. वरकरणी पाहता हे पुस्तक आकाराने मोठे वाटतही असेल, पण एकदा ते वाचायला सुरुवात केल्यावर वाचकाची तंद्री लागते. शिवाजी सावंत यांनी हे पुस्तक मायभूमीच्या संरक्षणार्थ धारातीर्थ पतन पावणाऱ्या शूरवीरांना अर्पण केले आहे.
पुस्तकाची प्रस्तावना आणि मथळा मोठा लाघवी आहे. अर्घ्यदान येथे लेखकाची वाचकांप्रती आणि मदतनीसांप्रती समर्पणाची भावना दिसून येते. हे पुस्तक जरी कर्ण या व्यक्तिरेखेभोवती फिरत असले तरी त्याला अनेक कंगोरे आहेत. कर्ण, कुंती, दुर्योधन, वृषाली, शोण आणि श्रीकृष्ण या साऱ्या व्यक्तिरेखांची स्वगत म्हणजे हे पुस्तक. या साऱ्या स्वगतांमधून कर्णाच्या जीवनपरिचयाचा उलगडा होतो. याचाच अर्थ आपण कर्ण या व्यक्तिरेखेकडे फक्त आपल्याच नजरेतून न पाहता श्रीकृष्णासह सर्वांच्याच नजरेतून पाहू शकतो आणि हीच लेखकाची प्रतिभा आहे. जशा व्यक्तिरेखा बदलतात तसे वाचणारे आपण आपण स्वतः न राहता ती व्यक्ती होऊन महाभारतात प्रवेश करतो. आपण स्वतःला विसरून कधी कर्ण, कधी दुर्योधन तर कधी श्रीकृष्ण सुद्धा होतो. वाचकाला इतकी अत्युच्च अनुभूती देण्याचं सामर्थ्य फार कमी लेखकांकडे असतं. लेखक शिवाजी सावंत यांचं यात फार मोठं यश आहे. वाचकाला पूर्णत्व देण्याकडे त्यांचा प्रयत्न दिसतो. एक एक स्वगत अत्यंत अर्थपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि त्यांच्या ठाशीव शैलीमध्ये लिहिलं गेलं आहे. ते क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवितं. वाचकांच्या मनातली सुतपुत्रे, त्याचा जन्म, त्याची कवचकुंडले याची उत्कंठा त्यांनी शेवटपर्यंत ताणली आहे. लेखकांनी सर्व ठिकाणांचा, पात्रांचा, त्याच्या शरीररचनेचा, पोशाखाचा, अगदी निर्जीव वस्तूंचा सुद्धा परिचय नजरेसमोर जिवंत उभा राहू शकतो असा केलेला आहे. त्यापैकी कवचकुंडलांचे वर्णन विलोभनीय आहे. पुस्तकाची भाषा काहीशी जड वाटण्याचा संभव आहे, पण ती भाषा कठीण जरी असली तरी तुम्हाला प्रेमात नक्कीच पाडेल. महाभारतातील सर्वच गोष्टी वर वर प्रत्येकास माहीत आहेतच, पण त्या प्रत्येक गोष्टीमध्ये अशा काही लहान लहान गोष्टी दडलेल्या आहेत जे हे पुस्तक हाती घेण्याआधी आपल्या विचारातही नसतात. अंगराज कर्ण, दानशूर कर्ण, ज्येष्ठ पांडव कर्ण, महारथी कर्ण अशा या कर्णावर नियतीने मात्र अविरत घाव केले. परंतु अशा प्रसंगांना निर्धारानं तोंड देत मरणालाही हसत हसत जिंकणारा हा मृत्युंजयी कर्ण सर्वांनाच प्रेरणादायी ठरतो. अशा या महावीर राधेयाच्या जीवनपटाला योग्य न्याय देत गुंफलेल्या शब्दांची सांगड वाचकाचे मन तासनतास गुंतवून ठेवते. कर्णाबद्दल बोलावं तितकं कमीच. वचनबद्ध राहून दुर्योधनाची मैत्री आणि वासुदेवाचं प्रेम जपणारा हा सर्वश्रेष्ठ धनुर्धारी योद्धा पुन्हा होणे नाही. एकूणच हे पुस्तक वाचल्यावर तुमच्या आयुष्यात विशेष बदल घडेल. तुम्ही जी कोणी स्वतंत्र व्यक्ती असाल ती नक्कीच यापैकी एका पात्राशी स्वतःला जोडू पाहते. हे नातं जोडलं गेल्यास तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून आयुष्याबद्दल तुम्हाला एक नवा दृष्टिकोन सापडू शकतो, यात शंकाच नाही. धन्यवाद.